नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
गोदावरी नदीला आला महापूर. गोदावरी किनाऱ्यावरील सर्व गावांना प्रशासनाने दिला सतर्कतेचा इशारा. पाहूया सविस्तर वृत्तांत. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यामध्ये सध्या आपण आहोत. या गंगाखेड शहरातून वाहणाऱ्या गोदावरी नदी किनारी आपण थांबलेले आहोत. या ठिकाणी जायकवाडी व माजलगाव धरणातील पाणलोट क्षेत्रात संततधार पाऊस पडत असल्यामुळे गोदावरी नदी दुथडी भरून वाहताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. तर आता आपण स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे अस्थि विसर्जन घाटावरील व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घाटावरील सर्व पाण्याखाली गेलेले मंदिरे पाहत आहोत. या ठिकाणी गोदावरी नदीच्या किनाऱ्यावरील स्मशानभूमीत देखील जवळपास 4 ते 5 फुटाचे पाणी शिरलेले आहे. यावेळी गंगाखेड शहरातून वाहणाऱ्या गोदावरी नदी पात्रातील पुराच्या पाण्यात काही जीवितहानी होऊ नये म्हणून याची खबरदारी म्हणून नगरपालिकेचे प्रशासक जयवंत सोनवणे सर, विभागीय प्रशासक अधिकारी जीवराज डापकर सर यांनी रेस्क्यू टीम व अग्निशामक दल गोदावरी नदी किनाऱ्यावर तैनात केले आहे. तर गंगाखेड पोलीस स्टेशनचे PI Dongre साहेब यांनी DYSP doctor Dilipraoji Tipparse सरांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक देखील गोदावरी नदी किनाऱ्यावर तैनात केले आहे. तरी गंगाखेड तालुक्यातील गोदावरी नदी काठच्या ग्रामस्थांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. या ठिकाणी गोदावरी नदी किनाऱ्यावर झारेकरी बांधव व बरेचसे स्वयंसेवक देखील स्वयंस्फूर्तीने तैनात आहेत. या पुराचा व संततधार पडणाऱ्या पावसाच्या पाण्यामुळे गंगाखेड तालुक्यातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे, असे आमचे प्रतिनिधी सय्यद बबलू सय्यद खाजा यांनी कळवले आहे. तरी आपण अशाच घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. गोदावरी नदी किनाऱ्यालगतच्या गावातील, विशेषतः गंगाखेड, पालम, पूर्णा तालुक्यातील नागरिकांनी व आपल्या लहान लहान मुलांना नदी किनाऱ्यावर किंवा पाण्यात जाऊ देऊ नये. आपले पशुधन नदी किनाऱ्यावरील शेतात आखाड्यावर बांधू नये व शेतकरी बांधवांनी, नागरिकांनी गोदावरी नदीवरील पूर ओसरेपर्यंत सतर्क राहावे, असे विभागीय प्रशासक श्री जीवराजजी डापकर सर व पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर दिलीपजी टिपरसे सर यांनी आवाहन केले आहे.
अशाच ताज्या घटना घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. नमस्कार.